नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. आत्ता आपण आलो आहे गोप्रसव शांती करण्याकरता. गोप्रसव शांत तसंच व्यतीपात योगाची शांत आहे ती करण्याकरता आलो आहे. तर ही शांती ज्यांची करते त्यांनी आपला व्हिडिओ पाहिला होता एक यूट्यूबचा आणि मग आपण त्यांच्या इथं घरी आलो. तर ती पूजा करण्याकरता आपण आलो आहे आपल्या पुण्यापासून लांब. तर सुरू करूयात व्हिडिओला, बघूयात काय होते आजच्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. सकाळचे वाजलेत बरोबर 4:30 आणि आता आपण चाललो आहे एक शांती करण्याकरता कोल्हापूरला, सांगलीला चाललो आहे, कोल्हापूरच्या जवळ. तर आजचं मित्रांनो, आता आपण साताऱ्यातनं एक रस्ता आहे असा, म्हणजे कराडला न जाता आपण साताऱ्यातनं चाललेलो आहोत सांगलीला. म्हणजे हायवे सोडला मग अशीच तासाभरापूर्वी आणि आता उजाडलं आहे. आता वाजलेत बरोबर 6 वाजलेत, 6, 6:15 झालेत. तर आता जरा उजाडलं आहे. थंडी खूप आहे या ठिकाणी आणि अशा थंडीत माझ्या गाडीचा हीटर खराब झाला आहे. तर बाकी जाऊयात कुठंतरी चहा घेऊयात. मस्त झालं आहे वातावरण. आता आहोत आपण सांगलीमध्ये आणि आता वाजलेत बरोबर 8 वाजून 29 मिनटं. मांडणी पूर्ण झाली व्यतीपात योग शांतीची. ह्याच्यामध्ये महत्त्वाची शांत गोप्रसव शांत पहिल्यांदा होते. तर तुम्ही पाहताय हे पहिलं प्राथमिक पुण्य वाचन.
ही पहिली पूजा होते. मग ह्या मुख्य देवता आहेत, हे गोप्रसव शांतीच्या देवता, विष्टीकरणाच्या देवता, प्रमुख तीन देवता आणि पत्रिकेतल्या काही देवता आहेत जे ग्रहांचे योग तयार होतात त्यांची आपण या ठिकाणी शांती करतो आहे. हे आहे नवग्रह मंडल ईशान्य कलश. नवग्रहांची पूजा इथं मांडलेली आहे. नवग्रहांची पूजा ही प्रत्येक पूजेमध्ये होते आणि ह्या मुख्य देवता म्हणून मध्यभागी यांची पूजा मांडलेली आहे. व्यतीपात योगाच्या देवता आणि गोप्रसव शांतीच्या देवता. आणि हे पहिली पूजा जी आहे पुण्यावाचन, तर हे संपूर्ण मांडणी या ठिकाणी केलेली आहे. तर सुरुवात करायची आहे, यजमान तयार होत आहेत आणि आमची मात्र पूर्ण तयारी झालेली आहे. तर आता बघूयात काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आता या ठिकाणी आज मी पहिल्यांदा गाय गाय बोलवा म्हटलं आहे. ग्रामीण भागामध्ये गायी असतात, शहरामध्ये गायी बोलवणं अवघड होतं, त्यामुळे ह्या ठिकाणी गाय येईल, मग गाईची पूजा करायची, गाईच्या पोटाखालनं बाळ काढायचं आहे, म्हणजे बाळ सुपात ठेवायचं, गाईला प्रदक्षिणा मारायची बाळ हातामध्ये घेऊन, आणि त्यानंतर हे सर्व कर्म जे आहे हे ग्रामीण भागामध्ये होतं. तर ते करा, आज योग आहे, आज ते पण आपण करूयात.
गाईला तुम्ही कुंकू लावा, बाळाला तिकडे द्यायचं कोणातरी नाव सांगा. यज्ञसाधनभूतायां विश्वस्यां गोघनाशिनी विश्वरूपद्रोधे प्रियतामनया गवाम्. ओम आनो भद्रा कृत वोयन्त विश्वतो दुग्धासो अपरी सुपट ठेवा त्याला. हे तिला डाळ आणि गुळ आणलाय का? ते काय चणे का?
चणे.
ओम ह्रीं कृण्वती वसपत्नी वसोनामस्य विशन्ति मनसाभ्यागात युवामस्भ्यां वयो अग्ने सावरता महते सौभगाया.
राव्याच्या हातात आहे विनी, राव्याच्या.
गोल प्रदक्षिणा मारा. डाळ गुळ नंतर द्या, नंतर. आधी गोल प्रदक्षिणा मारा, मग हे करा. ओम ह्रीं कृण्वते वसुपत्नी वसो नाम समिष्यन्ते मनसाभ्यागात ओम आवधं शोकने भद्रमावर तूष्णे वासेन सुपतिंचे कीर्तिनः यदत्परं वरसि कर्कर्यता बृहद्वरे सुवीराः. काय करायचं? डाळ गुळ खायला द्या. जरा जरा मागं जाऊ तुम्ही.
इकडं असं ते दिसलं पाहिजे.
आता श्वास हातावर श्वास पडला असेल की नाकात टाळू लावा फक्त, जवळ नाही तर ते धक्का मारतो म्हटलं. हां नाही ना, हां ठीक आहे. आता मागं ना हळूच ते एकदा जमते का बघा, दोन्ही पायाच्या मधनं पाय हा घ्या.
असं घ्यायचं. हे असं.
घ्या तुम्ही.
हा घे बस, कुठे कुठे तर कापा, तुझंच कापाला.
आहेत मध्ये दाखल करायला.
काय करू?
हां, बस ठीक आहे, बस ठीक आहे. द्या तिकडे त्यांना, या इकडं या साईडला. आता त्या बाळाला आत न्या. त्यांना एक त्यांचा मान द्या.
हा हा हा.
स्टॉप करू?
रात्र्या तमरमा वसुंधरां भूमे नमः स्वाहा. विष्णुं जिष्णुं विष्णुं प्रविष्णुं महेश्वरम् अनेकरूपरैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमं. विष्णवे नमः स्वाहा. चतुर्दन्तगजारूढ वज्राङ्कुशधरं धरं शचीपते नमः. चक्रप्रियाय सन्तानमञ्जरी वरदायदा इन्द्राणीन्दिविचारे वीरस्मै नित्यं नमो नमः. इन्द्राण्ये नमः स्वाहा. सर्वाक्षमाला कर्गपुस्तकाढ्यं त्रिभुजं प्रजापतिं सयानम् एकवक्त्रं नमामि तं प्रजापते नमः स्वाहा. अनन्तो वासुकिशैव कालियो मणिभद्रकः शङ्करशङ्कपालस्य करकोटगजनञ्जय तत्राष्ट्राशे सर्पास्तेभ्यो नित्यं नमो नमः. तपेभ्यो नमः स्वाहा. यज्ञाध्यक्ष चतुर्मूर्तिर्वेदावास पितामह पद्मयोनिचतुर्वक्त्रस्मै नित्यं नमो नमः. ब्रह्मणे नमः स्वाहा.
मित्रांनो, आता शांती झाली पूर्ण आणि माझे सहकारी माझा मित्र मिलिंदा माझ्याबरोबर आहे. आता आम्ही चाललो आहे परत पुण्याकडं. खरं इथून वाडीजवळ आहे 21 किलोमीटरला, कोल्हापूरजवळ आहे 40 किलोमीटरला. आणि आता इकडं असं कुठे जाणार नाही आहे, सरळ मार्गे पुण्याला जायचं आहे. परत उद्या जायचं आपल्याला मोठ्या प्रवासाला. तर माझ्या मते कुठं थांबलो नाही तर संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत घरी पोहोचेल, पण अर्धा एक तास थांबणार कुठंतरी आराम विश्रांती म्हणून, बाकी मग घरी जायचं आहे लवकर. तर चला, उद्योग झाला. आज होती व्यतीपात शांती आणि ती होती सांगलीमध्ये. व्यतीपात शांती आणि ग्रहांचे काही शांती होते, ते करण्याकरता मी असं लांब इतके आलतो माझ्या घरापासून. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाकी बघूयात काय होते. चल भेटूयात नंतर, ब्रेक नंतर. तर मित्रांनो, कराडपासून पुढं आलो आहे. कराडचा ब्रिज क्रॉस करून पुढं आलो तरीसुद्धा ट्रॅफिक काय कमी व्हायना आणि हे ट्रॅफिक वाढतच चाललं आहे. संध्याकाळी 7 वाजणार घरी पोचण्याकरता. वाढता वाढता वाढे ट्रॅफिक वाढे थांबे ना. तर मित्रांनो, आता आपण आहोत खेडेशिवापूरच्या टोल नाक्याला आणि आजचा दिवस पूर्ण गेला प्रवासामध्ये, कामात पण गेला पण प्रवासात जास्त गेला. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6:49, 7 वाजलेत आणि आता आपण आहोत खेडेशिवापूरच्या टोल नाक्याला. अजून घरी जायला 1 तास लागेल. आणि बघा ट्रॅफिक किती आहे. बाकी मोठीच्या मोठी लाईन लागलेली. टोल नाक्याला बऱ्याच गोष्टी विकायला पण आहेत. बाकी हा मित्र मी.